nashik शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील न्यायालयीन बंदीला मुंबईला नेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला असतानाही शहर पोलिसांनी त्याला गुरुवारी रात्री nashik road मध्यवर्ती कारा- कारागृहाबाहेर आणून सोडले. या बंदीकडे जिल्हा रुग्णालयाचा डिस्चार्ज रिपोर्ट नसल्याने जेल प्रशासनाने त्याला आत घेतले नाही. तिकडे जिल्हा रुग्णालयाने डिस्चार्ज दिल्याने तेथेही त्याला पुन्हा घेण्यात आले नाही. अडीच तास हा आजारी बंदी जेलच्या आवारात वेदनेमुळे पडून होता. खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी असूनही पोलीस त्याला सोडून काही काळ गेले होते. अखेर nashik road police आल्यानंतर त्यांनी मध्यस्थी केल्याने त्याला कारागृहात दाखल करून घेण्यात आले. हरिश्चंद्र काशीनाथ भंडारी हा खुनाच्या आरोपातील बंदी nashik road कारागृहात दोन वर्षापासून आहे. त्याच्या लिव्हरला सूज आल्याने व नाकाचे हाड वाढल्याने उपचारासाठी कारागृहातील डॉक्टरकडे नेण्यात आले. कारागृह प्रशासन व डॉक्टरांनी त्याला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले. तेथे या बंदीची तपासणी करून सोनोग्राफी काढण्यात आली. प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्याला जे जे रुग्णालयात नेण्याची शिफारस जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी केली होती. मात्र या बंदीची जबाबदारी असलेल्या पोलिसांनी त्याला रात्री nashik road कारागृहाबाहेर आणून सोडल्याचा आरोप बंदीने व त्याच्या पत्नीने केला आहे. यावेळी नातेवाईकही सोबत होते. बंदीकडे जिल्हा रुग्णालयाने सोडल्याचा रिपोर्ट नसल्याने तसेच रात्र झालेली असल्याने कारागृह प्रशासनाने नियमानुसार त्याला आत घेण्यास असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे बंदीची अवस्था त्रिशंकूसारखी झाली. खुनाच्या गुन्ह्यातील हा बंदी एकाकी पडून होता. नातेवाईकांनी त्याला जे जे मध्ये नेण्यासाठी कारागृहात पुन्हा दाखल करण्यासाठी आक्रोश केला. वार्तांकन करण्यासाठी आलेले पत्रकारांचे मोबाईल यावेळी जप्त करण्यात आले. अखेर nashik road पोलिसांना नागरिकांनी फोन केल्यानंतर पोलीस आले. त्यांनी मध्यस्थी केल्यानंतर व रात्री उशिरा रुग्णालयाचा डिस्चार्ज रिपोर्ट मिळाल्यानंतर त्याला कारागृहाने आत दाखल करून घेतले. पोलीस व प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे संताप व्यक्त करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी Lokshastranews शी बोलताना नातेवाईकांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
भंडारी माझे मामा आहेत आणि गोपीनाथ काशीनाथ भंडारी यांचा मोठा भाऊ आहे बरं का.
हां. हं, हं, हं,
यांनी मंगळवारी मामाला दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये सिव्हिलला सर्च केलं. त्याच्यानंतर आज आहे ना त्यांनी स जे जेचा रिपोर्ट दिला. जे जेचा रिपोर्ट दिल्यानंतर यांनी काय केलं का म्हणे जे जेचा रिपोर्ट नाही आहे म्हणे, तुझा सिव्हिलचा डिस्चार्ज पण नाही आहे आणि हे मध्ये पण नाही घेते नाही का मामाला.
हं.
आणि वरतून मामाला माझ्या मारझोड पण आणि माझ्या आणि
आणि इथे सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना इथे कोणी आणलं?
इथं ते तेच गार्डने आणलं. हेडक्वार्टरच्या गा हेड हेडक्वार्टरचे गार्ड होते ना, त्यांनीच आणलं.
नाव काय त्यांचं?
अं, काय मामी गणेश गणेश उबाळे.
गणेश गणेश
हं. ते इथे मध्यवर्ती कारागृहाचे आहे का?
नाही, हेडक्वार्टरचे.
हा, नाही नाही, हेडक्वार्टरचे हेडक्वार्टरचे ते.
हेडक्वार्टरचे. बरं, इथे मध्ये घेत नाही मग आता
हा, नाही, मध्ये घेत नाही, मध्ये
आता ते दम दम देऊ राहिले म्हणा,
मध्यवर्ती.
मध्ये कोणीच घेऊन येणार.
बघत आहे यांच्याकडे.
आणि दुसरी गोष्ट, तीनशे दोनचा आरोपी आहे ना हा, तीनशे दोनचा आरोपी, तर मग याला गार्ड कुठं नाही आता?
हां. हं.
याला गार्ड का नाही?
तुम्ही जाऊ, तुमचं पहिले नाव सांगा.
हरिश्चंद्र काशीनाथ भंडारे.
हां, तुम्ही कोणत्या गुन्ह्यामध्ये अटक केली?
तीनशे दोन मध्ये आहे. आणि मला मी मंगळवारी मी इथं उपोषणमध्ये होतो, जेवण नव्हतं केलं, काही नव्हतं केलं, तर मला कारागृहातून सिव्हिल हॉस्पिटलला मंगळवारी पाठवलं.
हां.
माझा पित्तशाचा आणि नाकाचं ऑपरेशन आहे माझा, तर मी ॲडमिट होतो. तर माझी आज दुपारी डॉक्टरनी सोनोग्राफी केली, तर मला डॉक्टरनी जे जे रेफर केलं की याला अर्जंट आताच्या आता जे जेला घेऊन जा. परंतु जे माझ्याबरोबर गार्ड होते त्यांनी मला बळजुबरी दादागिरी करून जेलला आणलं. जेलवाले मला ती म्हणले तुला घेऊच शकणार नाही आम्ही, तुम्हाला रेफर केलेलं आहे, आजची माझी डेट आहे. तरी पण त्यांनी आत्ता जा मला जे हेडक्वार्टरचे पोलीस आहेत ते घेऊन आलेत.
तुम्हाला इथे कोणी कोण घेऊन आलं? त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
हं, त्यांचे नाव नाही माहीत आहे मला, ते तिकडे
गणू गणू काय
हा,
आहेत.
मा- मामी नाव काय?
एकाचं नाव ना अं, गणेश उगाळे.
हं, त- आ,
गणेश उबाळे. हा.
हा, तो मला म्हणतो, म्हणजे त्यांचे ते म्हणतात तो किती हे आहे ना, मी बरोबर त्याच्या गांडीत घुसवितो.
तो माझ्या बायकाला मारायला <laughs> आणि माझं ऑपरेशन आहे, माझा पित्ताशयाचं जर डॉक्टर बोलला फुटला तर तू जागेवर मरून जाशील, परंतु हे लोकांनी मला बळजुबरी असं केलंय.
आणि मी त्याला विचारला ना, तर म्हणतो मी त्याला म्हणेलच नाही.
हं.
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik road.